संकष्टी चतुर्थी एक वेळ उपवास नाही केला तरी चालेल, पण हे 5 उपाय नक्की करा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, उद्या संकष्टी चतुर्थी. या संकष्टी चतुर्थीला 5 वस्तू दान करा. पौराणिक मान्यतेनुसार भगवान गणेशाची विधिवत पूजा केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि घरात धनसंपत्ती येते असे म्हणतात. हिंदू पंचांगानुसार उद्या म्हणजेच 16 फेब्रुवारी दिवशी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाणार आहे. संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्याला साजरी केली जाते, मात्र यंदाची संकष्टी चतुर्थी ही खास असणार आहे. याचं कारण म्हणजे 2025 मधील ही दुसरी संकष्टी चतुर्थी आहे. पौराणिक मान्यतेनुसार भगवान श्री गणेशाची विधिवत पूजा केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि घरात धनसंपत्ती येते. तसेच काही मान्यतेनुसार असे देखील म्हटले गेले आहे की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही गोष्टींचे दान करणे फार शुभ मानतात. या वस्तू नेमक्या कोणत्या आहेत हे जाणून घेऊयात. ते दान केल्याने तुमच्या नशिबाची भरभराट होते, आर्थिक प्रगती होते, घरातील मुलांचे शिक्षणात प्रगती होते, महिलांचं संसारात लक्ष लागते. तर आता आपण पाहूयात कोणते आहेत ते 5 उपाय. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला उपाय, काळे तीळ. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काळे तीळ दान करणे फार शुभ मानले जाते. हिंदू धर्म मान्यतेनुसार काळे तिळांमध्ये अनेक देवतांचा वास असतो, त्यामुळे ते दान केल्याने पुण्यफळ मिळते, तसेच शरीरही निरोगी राहते. उपाय 2, गुळाचे दान करा. मान्यतेनुसार या दिवशी गुळाचे दान केल्याने भगवान श्री गणेश प्रसन्न होतात. गुळाचे दान केल्याने संकटांपासून मुक्ती मिळते, तसेच भाग्य उजळतं. त्यामुळे या दिवशी गुळाचे दान करावे हे अत्यंत शुभ मानले जाते. तुमच्या घरात भरभराट होते, आर्थिक उन्नती होते. तिसरा उपाय आहे तूप. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुपाचे दान करणारा अत्यंत शुभ मानले जाते. तुपाचे दान केल्याने आरोग्याने धनसंपत्तीशी संबंधित समस्या दूर होतात अशी मान्यता आहे की तुपाचे दान या दिवशी अवश्य केल्याने तुमच्या मुलांमध्ये अभ्यासात प्रगती होते. तुम्ही आयोजलेलं एखादं काम मार्गी लागतं, कुठलेही कामात अडथळे येत नाहीत. त्यामुळे तुम्ही या दिवशी तुपाचे दान करावे. उपाय नंबर 4, मीठ. या दिवशी मिठाचे दान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार मिठाचे दान केल्याने जीवनात सुख समृद्धी येते, तसेच दृष्टीदोषपासून मुक्ती मिळते. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मीठ दान करावं. मीठ दान केल्याने तुमच्या जीवनात भरभराट होते.
5. वस्त्रदान करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उबदार कपडे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे उबदार कपडे दान केल्याने पुण्यफळ मिळेल. त्यामुळे तुमच्या आर्थिकदृष्ट्या प्रगती होण्यास मदत होते. स्त्रिया या मुलांच्या जन्मासाठी आणि आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. माता आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी दिवसभर उपवास करतात आणि संध्याकाळी चंद्र पाहूनच उपवास सोडतात. जर तुम्हाला व्रताचे पूर्ण लाभ मिळवायचे असतील आणि श्री गणेशाला तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करायचे असतील तर वरील 5 उपाय सांगितले आहेत ते तुम्ही अवश्य करा. स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत ठेवतात. दरवर्षी कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत पाळले जाते. तसेच ज्या महिलांना मूल होण्याची इच्छा आहे त्यांनीही हे व्रत पाळले जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चंद्रदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. आज संध्याकाळी चंद्रदेवाचे दर्शन झाल्यानंतर वरील सांगितलेल्या गोष्टी कराव्यात. संकष्टी चतुर्थीला चंद्र उगवल्यानंतर हे काम करा. संकष्टी चतुर्थीला चंद्र दिसल्यानंतर चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करायला जाताना सर्वप्रथम पाण्यात थोडे कच्चे दूध, साखर, मीठ आहे आणि गंगाजल मिसळावे. यानंतरच चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करावे. संध्याकाळी चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करताना तुमच्या पायावर पडू नये याची विशेष काळजी घ्यावी. तसेच रात्र असल्याने हे पाणी झाडांना आणि रोपांना देऊ नका. हे पाणी तुम्ही रिकाम्या भांड्यात अर्पण करू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते पाणी भांड्यातून काढून टाका. यासोबतच संध्याकाळी गणपतीची पूजा करताना कापूर जाळून त्यावर काही पांढरे तीळ आणि एक जोडी लवंग टाकून गणेशाला अर्पण करा. तसेच गणपतीला 21 किंवा 11 दुर्वा अर्पण करा. उपवास सोडल्यानंतर उपवास करणाऱ्या महिलांनी आपल्या घरातील सर्व वडीलधाऱ्यांकडून आशीर्वाद घ्या. संकष्टी चतुर्थी चंद्रोदयाची वेळ 9:44 असणार आहे, परंतु वेगवेगळ्या शहरांमध्ये चंद्रोदयाची वेळ थोडी वेगळी असू शकते. संकष्टी चतुर्थी चंद्राची पूजा कशी करावी? संकष्टी चतुर्थीच्या व्रतामध्ये चंद्रदेवाची पूजा करण्यासाठी पाणी, दूध, पांढरी फुले, अक्षता आणि तिळाचे लाडू आवश्यक आहेत. चंद्र उगवल्यानंतर सर्वप्रथम चंद्राला जल अर्पण करावे. या भांड्यात गंगाजल, कच्चे दूध, सामान्य पाणी, पांढरे तीळ, अक्षता आणि फुले टाकावीत.
या मिश्रित पाण्याने चंद्राला अर्घ्य अर्पण केले जाते. नंतर चंद्राला धूप आणि दिवे दाखवले जातात. यानंतर नैवेद्य दाखवून 3 वेळा परिक्रमा केली जाते. अशा प्रकारे संकष्टीला चंद्राला अर्घ्य अर्पण करण्याची विधी पूर्ण करून उपवास सोडला जातो. वरील उपाय अवश्य करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओज माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर येत रहा. श्री स्वामी समर्थ.